करना हो करना बापा, गाडीत चालू करा. आ तवापासूनचे करतो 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 का तुमचं निघाचं मन नाही करू राहिले इथून? राहा इथून तुम्ही, तुमच्या मायले जाऊ जाऊशा हाय ना, तुम्ही राहता इथं राहिले नाक मुष्ट करून.
करतो ना ज्या माय बीन करतो ना, काय एवढी घाई करून राहिली पाण्यात पडल्यासारखी? हा चालव मग तू, मी बसतो मागं, चालव तू गाडी.
एवढा मोठा माणूस कोण्या कामाचा आहे मग? मला बैल गाडी चालवायला लावतात तर बाई तर कोणत्याही क्षेत्रात जा आता पाहिले पुढंच आहे. तुम्हाला काय वाटते मला चालवता नाही येत? आ आता जर ताकद काढली ना मी ना, गाडी काय फोर व्हीलर चालू शकतो मी. तुम्हाला काय वाटते? आ मोठी तू चालव तू चालव धवास दाखवून राहिले तर काहून तुमचा पाय नाही उठून राहिला काय? तुम्ही पाय उठाले हो ना, बिनफजूलच्या बिनफजूल कैच्या काही बोलते बापा, किती रंगाचं बोलून बसते. पोटी तर पोटी शायनी आणि माय त्याच्यापेक्षा हिटलर आहे. आपल्याजवळ होती तेव्हा एवढी नव्हती ना, कशी काय झाली काय झाली तर बापा. तिले कायच गर्व चढला आणि कायच वाटून राहिलं तिले, तिची पोरगी अप्सरा आहे आणि मस्त राजकुमार भेटणार आहे तिले जवळी, असंच वाटून राहिलं तिले. काय पाहून राहिली बिचारी, कायच्या गर्वात गेली ना कायच्या नाही तर राम जाणे.
ताई एका हातानं वाजत नाही बाई, मायचीच गलती नाही आहे, तुही गलती आहे. तू काही कमी नाही बोलत. हा जसं आलं तसं उत्तर देतो ना तू. तू का नाही बोलली बा? हो बा, माई माय बोलली न तू गट गट ऐकून घेतलं तू ना, मग गोष्ट वेगळी होय. हा मामाईनं तुले एवढ्या रंगाची बोलली तू ना मामाईले, तर तू ना मी केलं. हा लय रंगारंगाची बोलली ना तू मामाईले, का कमी बोलली काय? हा सांगून तर अशी राहिली का बस तू मामाईले काही बोललीच नाही. हा
बापा मग का मारेपर्यंत वाट पाहू का तुमच्या मायची? तुमची माय माय खानदान काढते, लोफरपणा काढते, हा रंगारंगाशी बोलून बसते. एवढं बोलूनही जर मी सहन करेन तर मोठे आहे व तुम्ही वा. तुमच्या बहिणीचं लग्न होतेच ना आता माहीतच पडते. मोठे सद्गुणी मायचे लेकरू बनवायला चालले तुम्ही. हा मम्माच बॉय बनायला चालले, मम्माच बॉय बनाले. मग एवढीच जर पोराची काळजी आहे तर पोराला जर चांगलं वाटायचं असेल तर मग बायकोच्या बायकोसोबत त्याचे कोण चांगलं नाही राहणं होत काय? हा त्याचे कोण तुमची बायकोच आहे ना मी का अजून कोणी होय? हा अजून कोणी असाले? ऐन सणवार पाहिलं ना सणावाराच्या तोंडावर भांडण केलं म्हणजे इथून जाऊ जाऊशा सुट तुमच्या मायले आणि तुमच्या बहिणीला असं संटावणी राहूशा वाटते. दोघीत दोघी चार चौघात राहून नाही का त्या चार चौघात राहून असाले लोकाईले म्हणते, लोकाईले म्हणाले. अगे माय बाई प्रिया कुठं चालली हो तू? बॅग मॅग आणि तू रे तूही चालला, कुठं चालले तुम्ही? एवढे कपडे ते भरून कुठं चालले म्हटलं? होळीच्या तोंडावर गावाला चालले का तुम्ही आता? हो शांता काकू, इथं राहून काही फायदा नाही आहे ना. जर समोरच्या माणसाले जर आपल्याच्यानं अडचण होत असन, त्याला आपण जाऊ जाऊशा वाटत असन, तर मग त्याच्या डोक्यावर बसून राहिल्यापेक्षा आपल्या घरी जाऊन सुखानं पोटानं खाणं कधीच आहे चांगलं. आ कोणाला अडचण होत असन आपली तर काय त्याच्या घरात राहायचं आपण? नाही कायले राहायचं म्हटलं. एवढी अडचण होईपर्यंत उलीच्या गोष्टीचा एवढा मोठा तमाशा केला, एवढा मोठा तमाशा करायले सई ऐन सणासुदीच्या तोंडावर, आणि आता सुनवारीचंच नाव खराब करण. आ जिथं तिथं जिथं तिथं सुनवारीलाच खराब म्हणत जाणार. ह्या जमान्याची पिढीच आहे खराब म्हणायची. सासूचं नाही पाच, सासूनं काय म्हटलं तर वयानं मोठी आहे म्हणजे झालं काय? अरे बा ते जर माझ्यासोबत चांगली वागली तर मी तिच्यासोबत चांगली नाही वागत काय? हा एत मायले कालेल्या काय माय तुमचं नुसतं त्या कामासाठी सडल्या कामासाठी रोन आहे बापा, सडल्या कामासाठी रोन असाले काय माय प्रिया बिचारे ब तू व बापा. आणि त्या एवढीशा त्या बुडीच्या गोष्टीनं तू का गावाला चालली का व? आता ते म्हातारा माणूस आहे, कायच्या काही कुकरचे कुकर लबडतच राहते. हा त्याचं एवढं टेन्शन नाही घ्यावा ग, टेन्शन घेवाले काय तू टेन्शन घेऊन राहील ते ते तिचं वालं आज आहे ते उद्या नाही आहे. एवढं टेन्शन घेतल्यानं होतच ते काय? हा सुनवारी होय तर आता तू चालली जाशील, तिला येणं तुझ्याच जवळ आहे, भागच आहे तिला तुझ्या जवळ येणं. ते जायन कुठं पोरापाशी येण ना.
काय माहिती प्रिया, असं नसते करत बाई. नाही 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 नाही, आमच्या जवळ नाही पाहिजे. मोठी पोरगी पोरगी करून राहिला, ते पोरी जवळच जाईल. मायासोबत पडत नाही तिचं. हा, मी का नाही फालतूच्या फालतू बोलतो कारण तिले मानवऱ्याचे कानं भरून देतो. मानवऱ्या माया नवऱ्याच्या नजरेत तिच्या त्याच्याच मायले पाडतो मी. अशी कामं करतो ना मी अवदसल्या वानाचे. आ मी सून चांगली आहे का? अपशगुनी आहे मी. आ आता रंगारंगाचं मला बोलून ठेवलं, लोफर आहे मी लोफर. काय लोफर कायले म्हणते? आ नवरा असून नवरा ठेवला काय मी ना? बोलायला लावते माई सासू मला कैच्या काही कैच्या काही. मग काय एवढं ऐकून घेणार आहे का? नाही राहत मी इथं. नेहमी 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 कायचं लावलं तर तुम्हाला मन आहे, मला मन नाही आहे काय? मन असाले त्या टाळी एका हाताने नाही वाजत. पण सुरुवात करायच्या वेळेस माणसानं जरा समजदारीने काम घेतलं ना तर तिथचं मॅटर तिथंच दबते. नाही मा सासूले ह्या वरतीण्याची सवय आहे भानगोड्या वानाची. माय नाही हो बापा प्रिया, ऐकत जाय व माय, ऐकत जाय. काही सणासुदीच्या समोर तू गावाला जाशील, साजरं साजरं तरी लागते काय माहिती? आम्हाला तरी साजरं लागन काय? आ सासू व्हायचं आता समजून घेत जाणं. ते पोट्टी काही बोलली का तुला? ते पोट्टी बोलली असेल तर सांग, कान पडू शकतो मी. पोट्टी काही बोलली का तुले? पोट्टीने बोलली काही? पोट्टीने बोलली. मायाच साऱ्या रंगाचं बोलून घेते पोट्टीच्या वरचं. पोट्टी काय बोलणार आहे? ते प्रेमानच बोलली, वहिनी असं नाही, वहिनी तसं नाही. आणि ते माय काय कमी बोलते काय? बाबा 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 निघा म्हणे लवकर म्हणे, नाहीतर तुम्हाला दोघं दोघं आवडते म्हणे, तुम्हाला चार चौघात राहूशी नाही वाटत म्हणे, तुमचे दोन आणि तुम्ही दोन सुखाचे राहा म्हणे. असंही बोलणं वय बापा. आ नेहमी नेहमी झगडा. आपण उलीचक म्हटलं काही कामं करू लागत जावा. उलीचे कामं करल्यानं केल्यानं का हात मरते काय? पुरे कामं करतो मी, मी मरतो काय? पण मला थकवा येते तर मी दोन शब्द माझ्या नवऱ्याला म्हटलं. आणि माझ्या नवरा असा आहे, बायकोचं खरं वाटत नाही त्याले, बायकोचं खरं वाटाले. आणि तरी ते काय म्हणते, नवऱ्याला बैल करून ठेवलं म्हणते. अशी भाषा सोय बोलणं, अशी भाषा सोय का वापरणं? पोरीवर अशीच भाषा वापरण काय ते? आणि ती तिच्या जवायला का बैल करून ठेवण काय असं म्हटलं म्हणजे मग लोक समोर तमाशा दाखवते तर आपलं आपलं, लोकांचं तर लोकांचं. का रे विलास, महिन्याचे 50,000 तर कमावतो, यायचं नेहमीच हे भांडणाचं रोन आहे. कायसाठी? कामासाठी. दोन बाया ठेवणं कामाले 50,000, 300-300 रुपये, 300-300 नाही, 1500-1500 रुपये महिना घेतला दोन बाया ना पुऱ्या काम करायचा. आता कुठं अकडते तुले? ठेवून घे ना दोन बाया, घरात भांडण झगडे नाही होत. आहे ना तुझ्याजवळ पैसा? नसन तर मग गोष्ट वेगळी आहे. जर तुझ्या घरातल्या बायकोकडून काम होत नसन, हाय तुझ्याजवळ पैसा तर ठेवून दे ना बाया. फालतू वाईट पण इपट पण कायले आणतं नुसतं ते नाचुकल्या कामासाठी. हा ठेवून दे दोन बाया ठेवून दे आणि चला वा वा घरी वा. जास्त जागाची फालतूची कामं करू नका. काही नाही झाला सणावाराच्या सणावारासमोर काही गावाला गिवाला नाही झाला लागत, सासरीच करा लागते होळी. चल वाय वा घरी प्रिया. शांत काकू, मला काम जीवावर नाही येत, काम मला जीवावर नाही येत. हेच कसं राहते, मी ना आता पूर्ण घर पुसल्या. चालली माई सासू टबक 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 भरले पाय घेऊन. हा इतका टावेल उचलला का ठेवलाच तीन तरी टावेल. स्वतःचे कपडे तर घडी करून नाही ठेवत ते. ते बाई वय का माणशा वय? मग मी जर असं म्हटलं तर आ मला लय रंगाची बोलून घेते माया मनात तिच्याबद्दल तर लय राग आला आता, लय राग आले. असं बोललं नसते. एवढ्या वेळात समजून घेतलं, एवढ्या रंगाचं बोलून एकदम खानदान काढली माई. डोक्षात नाही जाईन का मग? डोक्षात जाले कोण सहन करते एवढं? मी बाई म्हणून टिकून राहील ना, तर कोणी दुसरी असती तर कधीची पयाली असती पयाले.
जाऊ दे हो माय प्रिया, जाऊ दे माय. आता म्हातारा माणूस माय, चौथा आश्रम लागला तिले. आ आणि तिच्या गौऱ्या नदीवर गेल्या आता. आता ते बच्चा दिमाग होते ना तिचा, जशी जशी ते वाढत वाढत जायन आणि तशी तशी ते बच्चा दिमाग होईन. तिचे काही एवढं टेन्शन नको घेत जाऊ माय, तू लेकरू म्हणून तिचं करून घेत जाय. हा हे असा तन तन खऱ्याने उठून पैसे. आता रस्ता कसा आहे, काय कसा आहे, वळण कशी येते, 5 वाजता चालल्या तुम्ही, चांगलं नाही आहे असं जाणं रागानं. एक काम करा बाई, तुमचा राग लोभ सगळं विसरून चला तुमच्या घरी, थोडंसं समजावून देतो आम्ही काय वय भांडण झगडा तुमचं तर. आणि तू रे दोन बाया कामाला लाव, बिलकुल बायकोलाही काम नाही करू द्यायचं, मायले काम नाही करू द्यायचं, बहिणीले काम करू नाही द्यायचं. 50,000 कमावतं ना महिन्याचे, कमी कमावतं काय? आणि दिले 2-4 हजार रुपये एखाद्या कामवाल्या बाईले तर पुरून उरते, पुरून उराले. 2 महिन्यात 1 लाख रुपये कमावतो, 2 महिन्यात 1 लाख रुपये कमवाले. चला घरी चला, उचल वा बॅग उचल, लाव रे गाडी लाव. नाही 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 गंगा काकू, तुमचं सगळं बरोबर आहे. यायले जात असेल तर जाऊ द्या, मी बसनं चालली जातो. काय ते वळण कशी येते कसे येऊ, ते 5 वाजू का 10 वाजू, काय मी काय म्हणतो, इच्छा माणसाला जर आपण पटत नसेल तर मग काय राहायचं बा. हा काहीच्या काही बोलणं. आता मी ना माझ्या नवऱ्याला उलीशी गोष्ट सांगितली, बस तेवढी तेवढीच म्हटली का आई जराशी कामं करू लागत जाय, नवऱ्याचेच कानं भरते म्हणते ना. एवढ्या रंगाची बोलून बसली माझी सासू का काय सांगू तुम्हाला. आणि एवढ्या रंगाची बोलून बसली तुम्ही माझ्या अगोदरचे 2 पार्ट पा, माझी सासू मला किती रंगाची बोलली, मी गट्ट गट्ट ऐकून घेतलं, गट्ट गट्ट ऐकून घ्यायले. काय सासूच होईन ते एवढ्या भार मायचं मायचं तरी बोलणं ऐकतो का आपण एवढ्या भार? आणि एवढ्या भार तिच्या पोरीला तरी बोलते काय? पोरीले बोलाले मग सून होय म्हणून काही बोलून घ्यायचं. वा रे वा, उलटीच दुनिया आहे. सारे ऐकत असेल, मी नाही ऐकत, मला सहन होत नाही. मी माझ्या घरची लंगलंग भिकारी आहे मी, लहानपणापासून पैशात खेळली आहे मी. आणि आताही मी गरीबीला लाजत नाही. गरीब जरी असेल ना, म्हणजे गरीब मोठा पाहत नाही मी, सर्वेले घेऊन चालतो, सर्वेले घेऊन चालाले. चाल ना बाबा प्रिया, आपलीच लबड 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 करून राहिली तू, लबड लबड कराले. आ होतच असते सासू सुनाचं, आमचं काय झालं नाही काय? एवढ्या रंगाचे भांडणं होऊन आम्ही एकाचे एक झालो आणि तू नाचुकल्या भांडणासाठी चालली मी. यायली आता नंतर येऊ दे नको येऊ दे, एवढा राग तनखरा चांगला नाही आहे, एवढा तनखरा चांगला असाले. तुझी सासूई तुले बोलली, तुझ्या सासूले तूही बोलली, जिथं तिथं निपटलं. त्या का बोलणे उदार ठेवले का? बोलणे उदार ठेवाले तू इथं चबर चबर केलं म्हणतो, झालं तर मग एवढं टेन्शन घ्या लागते काय? बेशरम आणि चल वापस वापस चल, मी आहे, चल. काय काय म्हणते ते, कशी नाही येऊ देत मी पाहतो, चल लवकर वापस. फालतूचे रिकाम धंदे नको करू, फालतूचे रिकामे धंदे करायले. लबड लबड नाही, तुम्ही मला समजून सांगता दोन गोष्टी, तेवढ्याच दोन गोष्टी माझ्या सासूले समजून सांगा तुम्ही. मी येतो खरी, आले तर बोलू नाही तर काय, ते काय कमी बोलली काय? खानदान काढलं तिनं मायावालं, बोलली नाही का? चुप कशी राहणार आहे मी? शांत काकू काही गोष्ट करता तुम्ही, मला जेवढ्या गोष्टी समजून सांगता ना तुम्ही तेवढ्याच तिला समजून सांगा जराशी, समजून सांगाले. कुठं जायन म्हातार पण माया हातात आहे तिचं वालं, माया हातात असाले. पोरगी काय करायला गेली काय? पोरग सोडून पोरीच्या घरी जाणार आहे ते, पोरगी काय एवढी एवढी जीवा भावाची पोरगी आहे काय? जीवा भावाची पोरगी असाले. होतच असते हो माय, होतच असते. एका घरात राहिल्यावर भांडायला भांडा लागत नसते काय? आता पोरीसोबतच झगडा होते, माय समजून तू तिच्यासोबत वापस चल. बरं माय समजून तर चल, त्या मायसोबत तू एवढी भांडली असती तर अशी सोडून गेली असती का त्या मायले? आता किती काही झालं तरी मोठा माणूस होय, आ आपण लहान माणसानं धीर घ्याच लागते. चल बरं चल वापस चल, फालतूचे मेळपणा काही करू नको, चल वापस चल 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 चल, घे गंगा बॅग घेते, चल बरं चल.
गेली का नाही बाजार मांडत बाजार मांडी? आ तिले नाही का आपल्या घरचा तमाशाच दाखवायला पाहिजे ना. यदावून ते तमाशाच दाखवत गेली, ते यदावून पर्यंत तमाशाच दाखवत गेली. मायची भांबळ तोंडी. आ असंच कसं सुचते तिले? काय माय तमाशा दाखवते लोकाईले हे. आपण तर सासूच्या माया सासूच्या कारकिर्दीत म्हटलं माय सासू मले अशी नाही म्हणे इथं गडबा इथं उचलून ठेवायचं कामही नाही पडू दिलं. माय सासू, मा सासूला मी हाती पाणी नेऊन देऊ, हाती कपडे नेऊन देऊ, हाती जेवाचं ताट नेऊन देऊ. आजकालच्या सुना तर वज्जरच आहे बाबा, इसारा सैन नाही करत, इसारा सैन करायला नाही. उलट आपल्याच घरचा तमाशा लोकांना दाखवते. बाजार मांडी कुत्री. काय माय आई, तू या जमान्यातल्या गोष्टी सोडणं, तू या जमान्यातल्या जुन्या गोष्टी झाल्या, आता ते नवीन सुनवायरी आहे, नवीन जनरेशनची आहे ते. तुला मी किती वेळा सांगतो का कमरीच्या खाली बोलायचं नाही कोणाले, कमरीच्या खाली बोलायचं नाही कोणाले, समोरचा व्यक्ती आपल्याला बोलेपर्यंत. तू तर पार कमरीच्या खाली बोलून देतो, कमरीच्या खाली बोलून द्याले. ते सांगे म्हणे, सांगे मले ताई म्हणे, मी ना फक्त एवढंच म्हटलं म्हणे की यायच्या जवळ का तुमच्या आई बहीण मला काम नाही करू लागत बा. नाही करू लागत तर त्यांना काय म्हटलं, तुला काम करू लागत आहे. तुला म्हणायला पाहिजे होतं, हा विषय संपला. तुला काय काम करू लागलेच असते काय? आ तू तर लय भानगोडी आहे व, तुला तर भांडण पाहिजे. मोठी सांगतो माझ्या सासूच्या कारकिर्दीत मी भांडण झगडा नाही केला, डाग नाही आहे भांडण झगडाचा. तू तर वज्जर भानगोळी दिसतं मला, भानगोळी दिसाले. माझ्या सोबत एवढी भांडता, सासूसोबत काय भांडे नसन तू व? भांडाले मोठी स्वतःची गवाई देऊन राहिली. लय बैलीन करून ठेवला का तिनं? बैलीन करून ठेवाले नवऱ्याला तर बैल करूनच ठेवला, तुले बैलीन करून ठेवलं वाटते. तू मायावर सरकी होऊन राहिली आहे ना, म्हणजे मायची काही इज्जतच नाही आहे व. तुम्हाला जन्म देऊनच पाप केला मग मी तर. आ नागबाई संटी राहिली असती तर पुरली असती. आ पोरगाई बायको कोण होऊन राहिलं आणि तूही तिच्याच कडून होऊन राहिली. पोरगी सोयना माईवाली का अजून कोणी होय? भल्ली आहे व तू व? तसं नसते आई, तसं नसते. तुझ्या दिमाग, तुझ्या नाही काय स्वभावच वज्जर खराब आहे. तू दिखारा तर अशी करतो, असा देखारा करतो तू. किती सुसभ्य, किती सुसंस्कारी, किती साजरी आहे, किती नाही, असा देखारा करतो. असा देखारा करावं नाही आई माणसानं. असं देखारा करायले तुलाही देखारा करतो. शांता काकू समोर, गंगा काकू समोर चांगली राहतो न सुनीसोबत तू बरोबर वागत नाही. मी पाहिलं ना, तू तू जे जे सांगतो ना मला ते खोटं निघते. वहिनी तशा हाय नाही, तशा असाले काहीच्या काही कुकडच्या कुकडे. तू वय झाली पण सोय नाही झाली. अव नदीवर गौऱ्या गेल्या ना, सुधार ना आता. नदीवर गौऱ्या झाले. मी तरी बाई तू तिच्या त्या ऐकूनच बोलो, त्या ऐकूनच बोलो. आ खरं काय तर माहित पडलं आज ना उद्या मला सासूच्या घरी जा लागते. आणि मला जर असंच जर सासूचे असेच जर टोमणे राहिले, पोरीनं जर तिचे काना भरून दिले, तर मी तुला जर सांगणार तू काय म्हणशील? बरी आहे हो म्हणन सासू, आ बरी आहे हो म्हणन तू ननद, अशीच म्हणशील ना तू? आई कोणाचंही पाहा लागते आई, आपलं तर आपलं, लोकांचं तर लोकांचं. लोकांचं आणलं म्हणून त्याची काय केअर नाही करायची काय? अव एवढी बाजार मांडत गेली, तुला त्याचं काहीच नाही पडलं आणि मला म्हणतात देखारा दाखवतं. आ निंग बरं तू, तू उद्या सुरू करून देतो मी, उद्या सुरू करून द्याले. नाही पाहिजे मला, कोणाची गरज नाही आहे. एकटी खैन राहीन, पाय घासत मरीन पण तुमच्या दारात नाही येईन. मोठे नाकानं गोष्टी सांगून राहिले मला तर. आ नाकानं गोष्टी सांगाले, तू या साऱ्या तोंडाच्याच गोष्टी आहे, तोंडाच्या गोष्टी असाले.
जावं घरी जावं, बंद करा तुमचं तोंड वाजवणं. काय तोंड वाजवणं वय तुमचं तर सणासुदीच्या दिवसाच्या समोर तुम्ही नुसतं भांडण भांडण करता का व? काकी तुला सोबते का व? तू तर एवढी वयस्कर झाली, तुला समजायला नाही पाहिजे काय कसं भांडण कराव, काय कोणाला कसं बोलाव समजत नाही का तुला? एवढी वयाची झाली तरी तुला काही अक्कल नसल्यासारखी बोलतं बिचारे. आणि सुनीचं घरानं मायाजवळ घेऊन येतं, चुकी तुझीच तर जास्त असते, तुझी चुकी जास्त असाले काय माय? तुझी सून तुझ्याच पोरगन तुझीच पोरगी, एवढीशासाठी पुऱ्या गावात बाजार करायला लावतो तिले. माणसानं असं राव का मेल्यावरही आपलं नाव निघालं पाहिजे, मेल्यावर नाव निघाले. हा सणासुदीच्या दिवशी सून घराच्या बाहेर चालली, तू जाऊ देऊन राहिली. लक्ष्मी वेळा ते घरची लक्ष्मी असायला शोभते का तुले? एकदाची जर लक्ष्मी गेली ना भिकेला लागायला वेळ नाही लागत माणसाले, माणसाला वेळ लागाले. लक्ष्मीची कदर करायला लागते. ते जर वाईट असते तुले मारलं असतं तर. शांते तुले तिच्यावर विश्वास झाला का व? पोरग तिच्या ऐकून, पोरगी तिच्या ऐकून, शेजार पाजारचे तिच्या ऐकून. म्हणजे मी एवढी मोठी हाय, मोठ्या मान सन्मानाची वया जवळची, म्हणजे मला काही अक्कलच नाही आहे ना, बेअक्कलच आहे मी. एवढ्याची एवढी मी बिना अक्कलीनच झाली आहे ना, असं तुमचं म्हणणं वय काय? शांते सांगून राहिली तू, जाऊ दे ती काय वापस आणलं तिले, वापस आणाले पागलले. काकी सोड ना माय राग, कामासाठीच राग करतं काय? सांगितलं त्या पोराले, सांगितलं त्या पोराले दोन माया ठेवून दे म्हटलं ना, बहिणीले ना बायकोले ना मायले काम करायला लावू म्हटलं. सांगितलं मी त्याले, हा सांगितलं मी ना. फालतूच्या फालतू आता तोंड काही वाजू नको, फालतूचे झगडे भांडण काही करू नका बापा. हा ते गंगा तिकडे सोयरा घेऊन आली होती, सोयरा जाग्यावरच राहिला आणि तुमचंच पा लागून राहिलं. त्या पोट्टीचं लग्न अशीच करशील काय तू? थोडस निभीनं काम घ्या लागते, निभी निभीनं. तू मार शेल्यावर नेतो घोटत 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 घोटत. आणि तुझ्या आजवर त्या पोराशिवाय दुसरं कोण आहे व? दुसरं कोणी असाले? कोणी हुंगते तरी काय तुले मग हुंगाले? फालतूच्या फालतू बोलायला लावून राहिली. त्या भाऊ तरी विचारते का व? आ विचाराले काहीच्या काही लावून राहिली. तिची माय साजरी फोन करते, विचारते, म्हणते जेवली काय, आ काय तब्येत कशी आहे? आणि तू तर बिचारी आपलीच आपलीच लावता बा, मैं बडा मैं बडा असं नसते. निभी निभी घ्या लागते मोठ्या माणसानं, निभी घ्याले. सांगो माय माया सांगावर आलं ती सारं आहे ना. एवढा खेळ तिनं रचला बाई, पण सारा तिने तिच्या अंगावर नाही उधळला. लहान हुशार आहे ते, हुशार असाले. आ शेवटी तिनं मायावर आणून पाडलं. असं असते शांत ते, ज्याचं करावं भलं तोच म्हणते माया खरं. अशासारखी गोष्ट झाली ते. मी एवढ्या वयाची आहे, माई इज्जत नाही ठेवली तिनं. मायची इज्जत ठेवते का नाही ठेवते तर मायचे संस्कार असेल तिले कुत्रीले. तूच सांग का लागली त्या मायचं असं बोलणं शोभते काय, शोभते काय? आता उद्या चालून तुला लग्न करायला लागते, पैसा आता पैसा आदल्याचं काम पडते तर थोड थोड दे का त्या मायजवळ एवढा पैसा आहे काय सांग. आता भावजाई सोबत निभीनं घ्या लागते, निभीनं घ्यायले. नवीन नवीन पोरगी आहे ते झाले का 14-15 वर्ष तिच्या लग्नाले. नवीन नवीन असल्यावर माणसानं दुसऱ्या पोरीची काळजी घ्या लागते. आपलं तोंड गोड तर सर्व जग गोड. आपल्या तोंडात जहर असेल ना तर समोरचा आपल्यासोबत जहरीला वागते. समोरचा आपल्यासोबत जहरीला वागत असेल ना त्याला आपण सुधारवायचा प्रयत्न करायचा. जशाच तसंच केलं तर मग दुनिया काही कामाची नाही हो बापा, काही कामाची नाही. काकू तुला मी गोष्टी सांगून राहिली माय, आता तू ना मला गोष्टी सांगायला पाहिजे, थोडी समजून घेत जाय, निभून काम घेत जाय. ए काकू मी तिला तेच म्हटलं, आता तेच म्हटलं. मला आतापर्यंत वाटते का माया वहिनीचं चुकते, माया वहिनीचं सर्व बरोबर राहते, ह्या मम्मा माया मायचं चुकते, माया मायचं चुकाले. लय बोलते ना जी काहीच्या काही कुकडचे कुकडे, हिचं बोलणं तरी वय काय हे? काहीच्या काही लफर म्हणान, असंच म्हण तसंच म्हणन, काही ना काही ते काही ना काही वाचरट शिवाय देतेच देते, शिवाय तर देतेच देते ना. अशी कुचके मारून बोलते का दुसऱ्याला समोरच्या राग अशी. मी पोरगी असून मलाच तर बोलते ती. मग पाय व काकी, असं असते. चल बरं घरी चल आता, निघू ना काय काम घ्या लागते. आता उद्या परवाची होळी आहे बापा, होळी चांगली गेली पाहिजे सणासुदीच्या दिवशी. चल बरं घरी, दोन शब्द समजावून सांगतो तुम्हाला. चला चल व कलावती, चल त्या मायले घरी घेऊन चल. हो शांता काकू चला. गुड आफ्टरनून, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आपण भेटूया उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.